नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण पेशंटच्या प्रश्नांचं सत्र पुढे नेतोय आणि त्यामधला अजून एक महत्वाचा प्रश्न की डॉक्टर, माझं आज एम्ब्रियो ट्रान्सफर झालेलं आहे आणि माझ्या घरी कमोड पद्धतीचं टॉयलेट नाही, तर मी Indian toilet वापरू शकते का नाही? आता हा प्रश्न म्हणाल तर तसा फार बेसिक आहे, पण आपल्याला माहितीये की साधारण अजूनही 50 ते 60% आमचे जे पेशंट्स असतात ते गावाकडे राहणारे असतात, ज्यांच्याकडे कमोड फॅसिलिटी नसते आणि पेशंटला हा प्रश्न पडणं हा अतिशय साहजिक आहे. एम्ब्रियो ट्रान्सफर म्हणजे गर्भ प्रत्यारोपण झाल्यानंतर फ्रोझन एम्ब्रियो ट्रान्सफर तंत्रज्ञानामुळे अजिबात बेडरेस्ट लागत नाही. पेशंट Indian toilet वापरू शकते, खाली बसू शकते, उठबस करता येतं, वाकणं अलाउड आहे, कुठल्याही प्रकारचं रिस्ट्रिक्शन पेशंटला नाही. त्यामुळे तुम्हाला जर भीती वाटत असेल की आमच्याकडे कमोड नाही तर आम्ही एम्ब्रियो ट्रान्सफर केल्यानंतर कसा सक्सेस येईल, तर त्याचा मुळीच संबंध नाहीये आणि सक्सेस रेट अत्यंत व्यवस्थित येतो. किंबहुना एवढंच नाही तर तुम्ही तुमचं काम सुद्धा अगदी नॉर्मली चालू ठेवू शकता. बाहेरची कामं, घरातली कामं, पायऱ्या चढणे, सगळ्या गोष्टी अत्यंत नॉर्मली तुम्ही करू शकता. त्यामुळे Indian toilet वापरू शकतो का एम्ब्रियो ट्रान्सफर नंतर, तर ह्याचं उत्तर हो असं आहे आणि कुठल्याही प्रकारचा सक्सेस रेट ह्यानी कमी होत नाही. धन्यवाद.